Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सगळ्यात महत्त्वाचं gravitation हा लेसन आपला संपलेला आहे आणि मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे या gravitation लेसनची exercise. सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला काय काय एक्सप्लेन केलं ते पॉईंट नाही लक्षात ठेवले तरी चालतील, पण या gravitation लेसनचे जे आन्सर्स आपल्याला पेपरला लिहायचे आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतात, सगळं सगळं तुम्ही आन्सर्स पण देतात, पण तुम्हाला पेपरला लिहिता येत नाही. मग हे पेपरला लक्षात कसं ठेवायचं, हे आन्सर्स कसे लक्षात ठेवायच्या, ट्रिक काय आहे, मनामध्ये काहीतरी मस्त अजब गजब ट्रिक बनवायची आणि ह्या ट्रिकने हे आन्सर्स लक्षात ठेवायचे आहे. अशाच इंटरेस्टिंग ट्रिक्स मी exercise मध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ तर बघायचेच आहे, पण हे व्हिडिओ मात्र अगदी मनापासून बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितलेले जे ट्रिक्स आहेत ते तुम्ही फॉलो करा, तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि हे आन्सर्स कसे लक्षात ठेवायचं मी जर एकदा तुम्हाला सांगितलं तुम्ही 100% विसरू शकत नाही, मला माहिती, पण तुम्ही त्या पद्धतीने फॉलो करायला पाहिजे. ठीक आहे, कारण की मी तुम्हाला ट्रिक्सद्वारे हे आन्सर सांगणार आहे. सो ही आहे आपली फर्स्ट लेसन जो gravitation आहे त्याची exercise आहे. तर याच्यामध्ये study the entities in the following tables and rewrite them putting connected items in a single row. Okay, so first, second आणि थर्ड कॉलम दिलेला आहे. हा तुमचा फर्स्ट कॉलम आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे काही फिजिकल क्वांटिटीज दिलेल्या आहे. फिजिकल क्वांटिटीज काहीतरी दिलेल्या आहे. फिजिकल क्वांटिटीज कुठल्या आहे? मास आहे, वेट आहे, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, हे सगळ्या फिजिकल क्वांटिटीज तुम्हाला इथे दिलेल्या आहे. ओके ओके ओके. त्याच्यानंतर इथे काय दिलेलं आहे? इथे त्याचं युनिट दिलेलं आहे. इथे काय दिलेलं आहे? सेकंड कॉलम मध्ये त्याचं युनिट दिलेलं आहे आणि पुढच्या थर्ड कॉलम मध्ये काय दिलेलं आहे? त्याच्या काहीतरी प्रॉपर्टीज, कारण मासची काहीतरी प्रॉपर्टी आहे, वेटची काही प्रॉपर्टी आहे, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, या सगळ्यांच्या काही ना काही प्रॉपर्टी तुमच्या आहे. आता हे चारही फिल इन the blank जर तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये आल्या तर लक्षात कसं ठेवायचं, लक्षात ठेवायचं कसं? ठीक आहे. सो फर्स्ट आपली प्रॉपर्टी आहे मास. मग मासचं युनिट काय आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट मास विषयी लक्षात ठेवा. तुम्ही पृथ्वीवर राहा, तुम्ही युरेनस वरती किंवा तुम्ही शनी सॅटर्न वरती जा, तुम्ही मून वरती जा, तुम्ही कुठेही जा, तुमचं मास काय असणार आहे? Your mass always be constant. Mass काय असणार आहे? कॉन्स्टंट. मग बदलतं काय? वेट. वेट तुमचं काय होत असतं? जीची व्हॅल्यू चेंज होत असते, म्हणून मास काय असतं? कॉन्स्टंट. आणि मास कुठल्याही गोष्टीचं, समजा मला 1 किलो साखर आणायची आहे किंवा मला बटाटे आणायचे आहे, कशामध्ये मोजणार? Mass always measure in kilogram. So मासचं जे युनिट आहे ते आहे किलोग्रॅम. मासचं युनिट काय आहे? किलोग्रॅम. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल की याचा answer same in the entire universe, पण याच्यापैकी अजून दुसरे भरपूर सारे आहेत की ज्याचं same in the entire universe पण असू शकतो. त्याच्यामुळे मेजर ऑफ इनर्शिया हे त्याचा आन्सर आहे. म्हणजे मासचा आन्सर काय असणार आहे? मास is equal to, ठीक आहे, पहिला आन्सर असणार आहे किलोग्रॅम, हे त्याचं युनिट आहे, आणि दुसरं आहे measure of inertia. Measure of inertia म्हणजे काय रे? मेजर ऑफ इनर्शिया म्हणजे जेवढं तुमचं इनर्शिया जास्त तेवढं तुमचं काय आहे? मास जास्त असणार आहे. म्हणजे मास म्हणजे काय? Amount of matter present in that substance or amount of matter present in that object. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जास्त फोर्स लावावा लागत असतो, म्हणजे त्याचं मास काय असणार आहे? जास्त आहे. म्हणजे त्याचा इनर्शिया पण काय असणार आहे? जास्त आहे. म्हणून तुम्ही मास लक्षात ठेवा, mass is always measure in kilogram and measure of the inertia, हे त्याचं आहे answer. Okay, so I think first तुमचं इथे क्लिअर झालं असेल. Let's move to the next. मासचं झालं क्लिअर. पुढे आहे वेट. वेटचं काय होतं? वेट चेंज होत असतं आणि वेट जे आहे ते वेट कशामध्ये मोजत असतो आपण? Weight is nothing but a gravitational force acting on any object. पृथ्वी कुठल्याही वस्तूवरती वजन काय म्हणत असतो? पृथ्वीने लावलेला जो गुरुत्वाकर्षण आहे किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याला आपण काय म्हणत असतो? वजन म्हणत असतो. So it is newton. Force is measure in newton. So वेटचं काय येणार आहे तुमचं? वेटचं न्यूटन येणार आहे. वेटचं काय येणार आहे तुमचं? न्यूटन हे त्याचं युनिट, कारण की force, weight is nothing but a gravitational force. लक्षात कसं ठेवायचं? वेट म्हणजे काय? आता ही ट्रिक कशी, ट्रिक लक्षात घ्या, ही ट्रिक लिहून घ्या. Weight is nothing but a gravitational force. Weight म्हणजेच काय? GF. ते GF नाही बरं का, हे GF म्हणजे gravitational force. GF, F means force. Force कशामध्ये मोजतात? न्यूटनमध्ये. म्हणून वेट कशामध्ये मोजणार तुमचं? न्यूटनमध्ये मोजणार. त्याच्यानंतर वेट झाल्यानंतर झिरो ॲट the centre. त्याच्यानंतर measure of inertia same in the entire universe depends on height. सगळ्यात महत्वाचं वेट आहे ते तुमचं हाईट वरती डिपेंड असणार आहे. जसं जसं तुम्ही वरती जाणार तसं वेट काय, जीची व्हॅल्यू जी आहे, ग्रॅव्हिटेशनल जो कॉन्स्टंट आहे ती जीची जी व्हॅल्यू आहे ती काय होणार आहे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू जी आहे ती चेंज चेंज होत जाणार आहे. तुम्ही जर चंद्रावर गेले तुमचं 1/6 टाइम्स वजन काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजे जसं हाय वरती जाणार तसं तुमचं वजन काय होणार आहे? कमी होणार आहे. स्पेसमध्ये गेला तर डायरेक्ट झिरोच असणार आहे, वेटलेस असणार आहे तुम्ही स्पेसमध्ये. चंद्रावरती गेल्यानंतर 1/6 टाइम्स तुमचं वेट असणार आहे. पृथ्वीवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याच्यामुळे तुमचं नॉर्मल वेट तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे. So weight it is depend on height. So त्याचा आन्सर काय आहे? Depend on height, depend on height. Clear सगळ्यांना? समजतंय सगळ्यांना? ट्रिक लक्षात येत आहे? ट्रिक जर आवडत असेल तर नक्की लाईक करा. सो पुढे आहे तुमचं acceleration due to gravity. Acceleration due to ग्रॅव्हिटीचं काय विषय काय सांगाल तुम्ही? That is त्याचं जे युनिट आहे ते काय आहे? Metre per second. Acceleration due to gravity आपण कशामध्ये मेजर करत असतो? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. त्याचं युनिट काय आहे? त्याचं युनिट आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि त्याची प्रॉपर्टी काय आहे? Zero at the centre, measure of inertia झालेला आहे.
डिपेंड ऑन हाईट पण झालेलं आहे, म्हणजे ह्या दोनपैकी कुठलं तरी येणार आहे. Same in the entire universe नाही येणार, कारण जीची व्हॅल्यू काय होत असते? नेहमी चेंज होत असते. त्याच्यामुळे हे उत्तर शेवटच्याच असणार आहे. झिरो ॲट the centre. तुमचं जे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे त्याचं सेंटरचं जी व्हॅल्यू आहे झिरो ॲट the centre, सेंटरला व्हॅल्यू काय असते? Zero at the center. Acceleration due to ग्रॅव्हिटीचं काय लक्षात ठेवायचं? जीची जी व्हॅल्यू आहे ती काय होत असते? कमी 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 जास्त झिरो अशी होत असते, म्हणून त्याची व्हॅल्यू काय होत असते? चेंज होत असते. पण झिरो ॲट the centre, सेंटरला ती व्हॅल्यू जीची व्हॅल्यू झिरो असते, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याचं युनिट आहे meter per second square. Okay, चला लास्टचं राहिलेलं आहे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट बघा, जी शिकलो आहोत ना, जीची व्हॅल्यू किती आहे जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला शिकवलं मी ऑलरेडी. जीची व्हॅल्यू काय आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. तर जीचं युनिट आहे newton meter square per kilogram square. चला माझ्यासोबत बोला बरं. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला हे पाठ नाही करावं लागणार, हे लक्षात ठेवावं लागणार आहे. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं जीची जी युनिट आहे ते काय आहे बघा. इथे तुमचं किती मार्काचं आहे, तुमचं इथे मॅच the pair clear होतंय. इथे तुमचे युनिट जर फिल इन the blanks आलं तर ते क्लिअर होतं, ट्रू फॉल्सला जर चुकीचं उत्तर दिलं असेल ते पण क्लिअर होतंय. इथे तुम्हाला तुमचे सगळे जे प्रॉपर्टीज आहे फिजिकल क्वांटिटीचे त्या पण क्लिअर होतात. म्हणजे एका प्रश्नामध्ये तुमचे चार प्रश्नांची उत्तर क्लिअर होतात. त्याच्यामुळे हे सगळ्यांनी चार्ट नीट लक्षात ठेवायचंय. आता ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची माहिती तुम्ही सांगितली टाकली असेल कमेंट सेक्शनमध्ये, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची व्हॅल्यू काय आहे. आता जीचं जे युनिट आहे ते जीचं युनिट कशा प्रकारे लक्षात ठेवायचं बघा. जीचं युनिट आहे इथं दिलेलं आहे न्यूटन. आता जी म्हणजे काय, it's nothing but a gravitational force acting on any object. कुठल्याही ऑब्जेक्टवरती जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावलेला असतो तोच काय असतो, तुमची जीची व्हॅल्यू असते. सो न्यूटन तर येणारच आहे, मीटर स्क्वेअर येणार आहे आणि ही तिरपी रेष म्हणजे तुमची स्लॅश किंवा आपण काय म्हणतो पर, त्याला काय म्हणतो per kilogram square, per kilogram square. So अशा पद्धतीने ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं युनिट आहे न्यूटन. चला पटापट माझ्यासोबत डोळे बंद करून म्हणा, newton meter square per kilogram square, newton meter square per kilogram square. ठीक आहे, आता मी हे सगळं गायब करते, हे सगळं गायब करते आणि तुम्ही डोळे बंद करून किंवा लक्ष द्या, ऐका व्यवस्थित. मास, मास काय सांगितलं, मास is always. आता पहिले आपण काय करूया, युनिट लक्षात ठेवूया. मास तुम्हाला काय सांगितलं, मास सगळ्या जगात सेम असतं. सो मास कशामध्ये मोजणार, किलोग्रॅममध्ये. वेट, वेट कशामध्ये, weight it's nothing but a gravitational force. Force कशामध्ये मोजतो, न्यूटनमध्ये. सो न्यूटन येणार आहे. ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, जीची व्हॅल्यू काय होत असते, चेंज होत असते, पण ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट काय आहे, मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे. आणि gravitation acceleration due to gravity आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट काय आहे, newton meter square per second square, newton meter per square second square. झालं सगळ्यांना क्लिअर, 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 सगळ्यांना क्लिअर? युनिट सगळे चारही याचे लक्षात राहिले का? जरा मला कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यांनी लिहा, पटापट मला सांगायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. येस, कमेंट सेक्शनमध्ये मी चेक करते सगळ्यांचं, तुमचं ह्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या की नाही सांगा मला. मासचं युनिट काय आहे, write down in the comment section. Weight 4 मार्काचं तुमचं इथे क्लिअर होतंय. वेटचं काय आहे, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचं युनिट काय आहे आणि ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं युनिट काय आहे. पुढे पुढे जातोय आहे आपण मासच्या प्रॉपर्टीच्या. मासची प्रॉपर्टी काय सांगितली, it is nothing but a measure of inertia.
जेवढं इनर्शिया जास्त, जेवढा फोर्स जास्त, तेवढं तुमचं मास पण काय असणार आहे? जास्त असणार आहे. पुढे वेट. वेट विषयी काय सांगितलं? वेट चेंजेस एव्हरीवेअर. सगळीकडे काय होत असतं? ते बदलत असतं. But depend on height. Weight काय आहे? हाईटवरती डिपेंड आहे. जसं आपण चंद्रावर गेलं, वेट आपलं कमी होणार आहे. तुम्ही स्पेसमध्ये गेलं, तुमचं वेटलेस तुम्ही होणार आहे. म्हणजे वेट जे आहे ते हाईटवरती डिपेंड असतं. पुढे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काय सांगितलं? जीची व्हॅल्यू चेंज होते, ती झिरो कुठे असते? At the centre. सेंटरला काय असते? Acceleration zero at the center. पुढे ग्रॅव्हिटेशनल, आता लक्षात राहते ना काय ट्रिक सांगते मी, ह्या ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही. Gravitational constant N same in the entire universe. सगळ्या जगात कुठेही जा तुम्ही, तुमची जीची व्हॅल्यू चेंज होणार नाही. काय आहे जीची व्हॅल्यू? कमेंट सेक्शनमध्ये लिहिली सगळ्यांनी, मी नक्की चेक करेल. सो I think तुम्हाला इथे हे 4 मार्क्सचे युनिट, त्याच्यानंतर 4 मार्क्सचे तुमच्या प्रॉपर्टीज या फिजिकल क्वांटिटीज, ट्रू फॉल्स, किती किती काय गोष्टी क्लिअर झाल्या, झाल्या का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. 4 मार्काचं क्लिअर झालं का? 4 आणि 4 8 मार्काचं क्लिअर झालंय. ओके, चला जाऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चन कडे. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तुमच्यासमोर आहे. What is difference between mass and weight of an object? Mass आणि वेट मध्ये काय फरक आहे? 100% हा प्रश्न बऱ्याच पेपरला रिपीट झालेला आहे. कोणत्या कोणत्या बोर्डाच्या परीक्षांना रिपीट झालेला आहे नंतर प्रश्नपत्रिकांमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. मास आणि वेट मध्ये काय डिफरन्स आहे, फरक स्पष्ट करायचा आहे. Will the mass and the weight of any object on the earth be same as their values of Mars? म्हणजे पृथ्वीवरती जे आहे मासची value, will the mass and weight of an object on the earth is same as their values on Mars? एखादी वस्तू आहे ती घेतलेली आहे, तिचं पृथ्वीवरचं मास आणि वेट हे मार्सवरती जाऊन, मार्सवरती पण काय असणार आहे? मार्स म्हणजे कुठला ग्रह आहे मराठीमध्ये लिहा मला. मार्स मराठीमध्ये काय म्हणतात मार्सला? आपण मिशन मंगलयान पिक्चरचं बघितलं असेल, चला मला तुमच्या लक्षात आलं असेल मार्स म्हणजे काय मराठीमध्ये. ओके, मार्स ना म वरूनच त्याचं नाव आहे. ठीक आहे, ठीक आहे, लक्षात येत आहे, लक्षात येत आहे मार्स म्हणजे काय? लिहा लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, सो ह्या मार्सवरती गेल्यानंतर तुमचं मास आणि वेट एखाद्या व्यक्तीचं आहे. समजा एखादी व्यक्ती म्हणजे मीच घे, समजा माझं वजन आहे 45 किलो, मी आहे 45 किलोची, मग माझं मास किती, माझं वेट किती? मास म्हणजे काय? मास म्हणजे amount of matter present in me, म्हणजे 45 किलो. आणि वेट म्हणजे काय? 45 प्लस तुमचं 9.8. हां, काय करत असतो आपण? 9.8 ने त्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन, त्याने त्याला मल्टिप्लाय करत असतो, तो झालं तुमचं वेट. मग माझं पृथ्वीवरती एवढं आहे, मग मी मार्सवरती गेले तर मास आणि वेट सेमच असणार आहे का तुमचं? ते तुम्हाला लिहायचं आहे या प्रश्नाच्या उत्तरामध्ये. आणि प्रश्न तुम्हाला जवळजवळ 3 मार्क्सला किंवा 4 मार्क्सला ब्रीफ क्वेश्चनमध्ये बोर्डाच्या पेपरमध्ये विचारला जाऊ शकतात. त्याच्यामुळे याचं उत्तर कसं लिहायचं, ट्रिकनी आणि लक्षात पण कसं ठेवायचं, चला माझ्यासोबत जाणून घेऊया. ओके, सो स्टुडंट, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, बोर्डाच्या पेपरमध्ये बऱ्याचदा आलेला आहे आणि तुमचा एक्सरसाइज मधला पहिला प्रश्न आहे. हा प्रश्न म्हणजे तुम्हाला मासची शॉर्ट नोट येऊ द्या, वेटची शॉर्ट नोट येऊ द्या किंवा याच्यामध्ये जवळजवळ 5-5 पॉईंट मी तुम्हाला दिलेला आहे, या 5 पॉईंट पैकी कुठलाही एक पॉईंट तुम्हाला फिल इन the ब्लँक्सला येईल, मॅच the pair, MCQs मध्ये तुमच्या कुठल्याही प्रश्नामध्ये येऊ द्या. जर मास आणि वेटची कन्सेप्ट जर तुमची आता क्लिअर असेल तर तुम्हाला 12वी काय पुढे कुठलंही शिक्षण घ्या, तुम्हाला मास आणि वेट विषयी कोणी जरी विचारलं तर तुम्हाला सांगता येणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट तर distinguish between mass and weight किंवा difference between mass and weight असा प्रश्न आल्यानंतर पहिलाच तुमचा प्रश्न आहे आणि त्याला जोडून एक अजून दुसरा पण प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर पण मी सांगणार आहे. पण आपण पहिले मास आणि वेटचा डिफरन्स छानपैकी समजून घेऊया. तर मास म्हणजे काय? The amount of matter present in object. आता लिहायचं कसं बघा, the amount, हा पेन आहे, या पेनमध्ये, या पेन ज्या पदार्थापासून बनलेला आहे त्याचे किती पार्टिकल्स प्रेझेंट आहे, करोड आहे, लाख आहे, हजार आहे, किती पार्टिकल प्रेझेंट आहे, म्हणजे ह्या पेनचं ते मास झालं. हा बोर्ड आहे, या बोर्ड ज्या गोष्टीपासून तयार झालेला आहे त्याचे किती पार्टिकल्स या बोर्डमध्ये प्रेझेंट आहे ते म्हणजे मास. डेफिनेशन कशी लक्षात ठेवायची? Yes yes yes, the amount of matter present in an object or any substance म्हटलं तरी चालेल. The amount of matter present in object is called as a mass. He definition लिहायची आहे. त्यानंतर वेट. वेट म्हणजे it is nothing but a gravitational force acting on any object. कुठल्याही पदार्थावरती पृथ्वी सोडल्यानंतर काय तो हा पदार्थ सोडल्यानंतर खाली येतोय, हा पदार्थ सोडल्यानंतर खाली येतो का? ग्रॅव्हिटेशनल, पृथ्वी त्याला आकर्षून घेते ग्रॅव्हिटेशनल फोर्सने. मग या पेनचं मास किती, वेट किती आहे, मग या पृथ्वीने याच्यावरती किती ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावलेला आहे, म्हणजे तिचं त्याचं झालं weight. The gravitational force acting on any object, कुठल्याही जगातल्या कुठल्याही पदार्थावरती पृथ्वी जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावते ना त्याला आपण वेट म्हणत असतो. सो पहिला डिफरन्स I think तुम्हाला छानपैकी क्लिअर झाला असेल. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा छानपैकी लिहून घ्या मास आणि वेटमध्ये काय डिफरन्स आहे. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही काय करणार आहात, सगळेजण याची डेफिनेशन लिहिणार आहात. शॉर्टकट ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही, ह्या मी जे वेगळ्या पेनने देते आहे ते तुम्ही लिहून घ्या. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार, मास आणि वेटची डेफिनेशन लिहिणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट एकाच शब्दाचा आहे, it is a scalar quantity and it is a vector quantity. Scalar quantity म्हणजे जी दाखवण्यासाठी फक्त मॅग्निट्यूडची गरज आहे आणि व्हेक्टर क्वांटिटी म्हणजे ज्याला मॅग्निट्यूड, व्हेक्टर म्हणजे काय, ज्याला मॅग्निट्यूड, दिशा आणि परिमाणाची सुद्धा काय आहे गरज आहे, त्याला आपण व्हेक्टर क्वांटिटी म्हणत असतो. कुठल्या दिशेने आणि परत ते मेजरिंग युनिट पण लागणार आहे. तुमचं जे मास आहे, आपण म्हणतो ना किती किलो, डाव्या दिशेने किती किलो, उजव्या दिशेने, पूर्व दिशेने, पश्चिम, असं म्हणतो का नाही. मास म्हणजे स्केलर क्वांटिटीला कुठल्याही दिशेची गरज नाही, पण वेट मात्र, वेट काय आहे, ही वेक्टर क्वांटिटी, कारण की त्याच्यावरती फोर्स लागतो आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागतोय आणि फोर्सला काय असतं दाखवण्यासाठी एक ट्रिक कशी लक्षात ठेवायची माहिती का, वेट म्हणजे काय, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. फोर्स दाखवण्या, फोर्स जो आहे तो आपण एका विशिष्ट दिशेने लावत असतो, वरती लावतो, खाली लावतो, उजवीकडे लावतो, डावीकडे लावतो. सो फोर्स ही वेक्टर क्वांटिटी आहे कारण तिला दिशेची गरज आहे. Weight is a vector quantity, mass is a scalar quantity. आता त्याच्यामध्ये तुम्ही सहावा पॉईंट असाही वाढू शकतात, Mass, it can be express with the help of magnitude only, it can be express with the help of magnitude as well as direction. म्हणजे तुमचे 6 पॉईंट तयार होतील. म्हणजे हा पॉईंट लिहिल्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही 6व्या पॉईंटमध्ये लिहू शकता. ठीक आहे, क्लिअर? पहिल्या पॉईंटमध्ये काय लिहिणार? डेफिनेशन. दुसऱ्या इकडे पण पहिल्या पॉईंटमध्ये डेफिनेशन. दुसरं क्वांटिटी, कुठल्या प्रकारची क्वांटिटी आहे, फिजिकल आहे की स्केलर आहे की वेक्टर आहे. झालं. तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहिणार आहे त्याचं SI unit. तुमचं जे मास आहे त्याचं SI unit काय आहे आणि तुमचं जे वेट आहे त्याचं SI unit काय आहे. तुमचं जो मास आहे त्याचं SI unit आहे किलोग्रॅम. मास कशामध्ये मोजणार तुम्ही? किलोग्रॅममध्ये. माझ्यामध्ये किती अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट आहे, या पेनमध्ये किती अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट आहे, किंवा या फॅनमध्ये किती अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट आहे, किंवा ह्या इथे बेड आहे, या बेडमध्ये किती अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट आहे, त्या बेड कशाचे, कोणता पार्टिकल, वुडन कोणत्या पार्टिकल्सने बनवलेलं आहे, किती पार्टिकल्स प्रेझेंट आहे, म्हणजे त्याचं mass. Amount of particles present in the object is called as the mass. So mass is measured in kilogram. तसं वेट म्हणजे काय? फोर्स. वेट म्हणजे काय? Gravitational force. Force कशामध्ये मोजतो आपण? न्यूटन मध्ये. फोर्स कशामध्ये मोजतो? न्यूटन मध्ये. म्हणजे वेट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे न्यूटन. ट्रिक काय लक्षात ठेवायचं? वेट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे न्यूटन म्हणजे व्हेक्टर क्वांटिटी. डायरेक्ट असं लक्षात ठेवायचं trick. Okay, the mass never be zero. Mass कधीही झिरो नसतं. मास कुठेही जा तुम्ही कधीही झिरो नसतं. The weight is at zero at the center. हो, वेट जे आहे सेंटरला काय असतं नेहमी? वेट तुमचं झिरो असतं. ठीक आहे. Mass never be zero, it is zero at the center. सेंटरला तुमचं जे वेट आहे ते काय असतं? झिरो असतं. पुढे it does not changes from place to place. Mass तुम्ही कुठेही जा, तुम्ही पृथ्वीवर असा, तुम्ही चंद्रावर जा, तुम्ही तुमचं जे काय म्हणतो शनीला काय म्हणतो आपण सॅटर्न, सॅटर्नवरती जा, कुठेही जा, तुमचं जे मास आहे ते कॉन्स्टंट असणार आहे. ते it does not change, ते चेंज होणार नाही. पण वेट जे आहे ते मात्र चेंज होतं. तुम्ही पृथ्वीवर आहे तुमचं वजन 60 किलो, तुम्ही चंद्रावर गेले ते 10 किलो, तुम्ही स्पेसमध्ये गेले तुम्ही वजनच नाही, वेटलेस. म्हणजे वेट जे आहे, जीची व्हॅल्यू आहे काय होते इथे चेंज होते. It changes from place to place. हे काय होतंय तुमचं प्लेस टू प्लेस चेंज होतं आहे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? 5 तुमचे डिफरन्स लक्षात ठेवायचे, 5 लिहा, 4 लिहा. पहिल्या याच्यामध्ये लक्षात ठेवा याची डेफिनेशन, याची डेफिनेशन. दुसऱ्या याच्यामध्ये it is scalar quantity, it is vector quantity. Definition मध्ये काय लिहिणार तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये? येस, माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे नका पाहू, न बघता तुम्हाला लिहिता येणार आहे. आता तुम्ही न बघता आजच्या आज तुमच्या नोटबुकमध्ये लिहून बघा. That is amount of matter present in the substance or in the object is called as the mass and the gravitational force acting on a body is called as its weight. Okay, it is a mass is a scalar quantity, it is a vector quantity because vector quantity needs direction and force required direction. Okay, then next one is SI unit, it's kilogram, its SI unit is Newton. Force आहे म्हणून न्यूटन दाखवतो. It never be zero, it can be zero at the center. सेंटरला काय असतं ते झिरो असतं. It does not changes from place to place. Place to place त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही कधी, याची मात्र व्हॅल्यू चेंज होते. Difference clear? Clear. याला जोडून एक प्रश्न आहे, तो प्रश्नाचं उत्तर आता आपण बघूया. क्लिअर? छानपैकी लिहून घ्या. आवडतंय सगळ्यांना? ट्रिक पण सांगते, उत्तर कसे लक्षात ठेवायचे. ओके, चल स्टुडंट, ब्रीफ आन्सरमध्ये तुम्हाला क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 2 मधलं पहिलं मास आणि वेटचा डिफरन्स मी सांगत होते, पण त्याला लागून अजून हा एक प्रश्न पण विचारला गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला 3 किंवा 4 मार्काला, 4 मार्काला जर आला तर 2 मार्काला तुम्हाला फरक स्पष्ट करा, डिफरन्स लिहायचं मास आणि वेट, आणि 2 मार्काला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्याला लागून प्रश्न काय आहे? Will the mass and weight of an object on the earth be same as their values on Mars? म्हणजे पृथ्वीवरती जर एखादी वस्तू आहे त्याचं मास आणि वेट जेवढं आहे तेवढंच मार्सवरती भरणार आहे का? नाही. मग याचे 3 पॉईंट्स करायचे आहे. उत्तर कसं लिहायचं बघा, हे वाक्य बघा, त्यांनी काहीच करायचं नाही, तिथून तुम्हाला ट्रिक सांगते, उत्तर कसं लिहायचं ही ट्रिक सांगते, लक्षात घ्या. The mass of an object will be same on the earth and Mars. तुम्हाला लक्षात ठेवायचं, will the mass and the weight. मग काय करायचं, विल शब्द फक्त काढून टाकायचा, इथे विल शब्द काढून टाकायचं. पहिलं काय घ्यायचं, पहिल्या पॉइंटमध्ये the mass of an object on the earth be same. पहिला पॉइंट इथूनच लिहायचा आहे. पहिल्या पॉइंटमध्ये विल शब्द काढून टाकायचा अँड the weight हा शब्द काढून टाकायचा. उत्तर झालं की जो मास आहे, मास हे तुम्ही कुठेही जा, तुम्ही चंद्रावर जा, तुम्ही नेपच्यूनवर जा, तुम्ही कुठेही जा, तुमचं जे मास आहे ते सगळीकडे काय असतं, सेम असतं. मग पहिलं काय येईल, the mass of an object on the earth be same. म्हणजे तुमच्या प्रश्नामध्येच तुमचं उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला कुठे धावपळ करण्याची किंवा कुठे पाठांतर करायची गरज वाटते का? नाही. फक्त काय विल शब्द काढला आणि the weight, मास हे तुमचं सेम असतं. ठीक आहे, पुढे बट, पण वेट मात्र वेगवेगळे असतं. बट the, आता काय करायचं, आता मास शब्द बाजूला काढायचा, मास शब्द बाजूला काढायचा. आता दुसऱ्या पॉइंटमध्ये मास शब्द बाजूला काढायचं. हा, बट काय करायचं, but the weight of an object on the earth, हा, the weight will not be same on the earth. आता काय करायचं, हेच वाक्य, हे वरचं वाक्य आणि तेच रिपीट करायचं. अजून एक ट्रिक सांगते, वरचं वाक्य, एक नंबरचं वाक्य तिथून कॉपी करून लिहिलंय, दुसरं वाक्य काय करायचं, बट शब्द टाकायचा, द मासच्या ऐवजी काय करायचं, तुम्ही वेट शब्द टाका, the weight will not be same on the earth and Mars. इथे काय पहिल्याच्यात will be same on the earth and Mars, mass जे आहे ते अर्थवरती मार्सवरती सेम आहे, पण वेट मात्र सेम नाहीये. दुसऱ्या पॉइंटमध्ये काय सेम नाहीये, तेच वाक्य रिपीट करायचं, मासच्या ऐवजी वेट शब्द टाकायचा आणि विल आहे तिथे will not टाकायचा, will not be same on earth, आणि बाकीचं वाक्य तसंच तसंच आहे. क्लिअर सगळ्यांना? पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय लिहिणार, तिथून लिहिणार the mass and weight of an object on the earth be same, but the weight will not be same on earth and Mars. का आता वेट का सारखं नसतं, कारण जी ची व्हॅल्यू बदलत असते. मग थर्ड पॉइंटमध्ये तुम्ही ते लिहा, because the value of G on the Mars is different from earth. कारण की जी ची व्हॅल्यू पृथ्वीवरती वेगळी आहे, जी ची व्हॅल्यू स्पेसमध्ये गेली तर वेगळी आहे, जी ची व्हॅल्यू माउंट एव्हरेस्टवर गेली तरी वेगळी आहे, जी ची व्हॅल्यू मार्सवरती गेल्यानंतर पण काय होणार आहे तुमची इथे चेंज होणार आहे. मग थर्ड पॉईंटमध्ये काय लिहिणार? Because the value of g on Mars is different from Earth. पृथ्वीवरती जेवढी जीची व्हॅल्यू आहे तेवढी मार्सवरती नाही, ती चेंज होते आहे. हे झाले तुमचे 3 पॉईंट्स. क्लिअर सगळ्यांना? पहिला पॉईंट कॉपी करून लिहायचा. दुसरा पॉईंट will not, हा वेट काही चेंज हो, वेट काही सगळीकडे मार्स आणि अर्थवरती सारखं नसतं. का सारखं नसतं? तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचं because the value of g changes on Mars as compare to Earth. हा डिफरंट. आता हे शब्द ऐकले आठवले नाही, अवघड अवघड शब्द तुम्हाला समजा तिसऱ्या पॉईंटमध्ये आठवले नाही तर काय टीचरांनी काय सांगितलं? अरे अरे टीचरांनी काय सांगितलं? टीचरांनी सांगितलं होतं की जीची व्हॅल्यू जी आहे ती मार्सवरती वेगळी असते आणि तुमची अर्थवरती वेगळी असते. मग तुम्ही तुमच्या भाषेत लिहा ना, the value of g is different on Earth and the value of g is different on Mars असं लिहा, तरी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळेल. काय सांगितलं? काय सांगितलं मी? The value of g is different on Earth, different on Earth. परत हेच वाक्य रिपीट करा, the value of g is different on Mars. मार्सवरती वेगळी आहे, पृथ्वीवरती वेगळी आहे, म्हणून ती काय असतं, वेट काय असतं दुसरीकडे वेगवेगळं असतं. सो अशा पद्धतीने हा आन्सर इन ब्रीफ मधला मास आणि वेट मधला डिफरन्स आणि त्याच्यावरती रिलेटेड हा जो क्वेश्चन आहे तो मी इथे छानपैकी क्लिअर केलेला आहे आणि ट्रिकने सांगितलं आहे कसं लिहायचं आहे. आवडली का तुम्हाला ट्रिक? उत्तर लक्षात राहतील ना? मी तुम्हाला शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे उत्तर कसे लक्षात ठेवायचे, how to remember the. 3 मार्काचं लेसन आहे gravitation, विथ ऑप्शन किती आहे कमेंट सेक्शन मध्ये लिहा. 3 पैकी 3 मार्क आणि विथ ऑप्शन जर 6 असेल तर तुम्हाला ते पैकीच्या पैकी मार्क ह्या लेसनचे मिळालेच पाहिजे.